नंतर घेतो या ठिकाणी गण घेतो आणि मग नंतर हिचा काय समाचार घ्यायचा तो घेतो. गणांचा नायक तू जगताचा स्वामी, अरे गणांचा नायक तू जगताचा स्वामी, अरे तुला मान पहिला असे सर्व कामी, रंगती हे देवा नित्य तुझ्याच नामी, रणी रंग भरी आज आळवी तो तुला मी. मॉनिटरची ती साईड अशी राहिली पाहिजे की ज्याच्याकडे बुवा हॅलो हा गण गण बाई गणाचा नाचतोय गण, देवादिकांचे हर्षिले मन, गणबाई गणाचा नाचतोय गण, देवादिकांचे हर्षिले मन, देव हा इंद्र वरती बसून कौतुक पाहतोय ग, सार त्रिभुवन डोलतय ग, सार त्रिभुवन डोलतय ग, ब्रह्मपुत्र हा बोलतोय ग. हे गणबाई गणाचा नाचतोय गण, देवादिकांचे हर्षिले मन, हे गणबाई गणाचा नाचतोय गण, देवादिकांचे हर्षिले मन, देवा इंद्र वरती बसून कौतुक पाहतोय ग, सर त्रिभुवन डोलतय ग, ब्रह्मपुत्र हा बोलतोय ग, सर त्रिभुवन डोलतय ग, ब्रह्मपुत्र हा बोलतोय ग. शिवगौरीचा तोलडी बाळ, नाचतोय बाई बांधून जाळ, गोड गोजरी मूर्ती पाहून मन हरवतय ग, गोड गोजरी मूर्ती पाहून, हे गोड गोजरी मूर्ती पाहून मन हरवतय ग, सर त्रिभुवन डोलतय ग, सर त्रिभुवन डोलतय ग, ब्रह्मपुत्र हा बोलतोय ग, सर त्रिभुवन डोलतय ग, ब्रह्मपुत्र हा बोलतोय ग. डमरूचा हा घुमे आवाज, तालावर नाचे गणराज, वरणाचे गगन मोरण लांडोर घेऊन संगे नृत्य हा करतोय ग. मोरण लांडोर घेऊन संगे नृत्य हा करतोय ग. सारं त्रिभुवन डोलतंय ग, सारं त्रिभुवन डोलतंय ग, ब्रह्मपुत्र हा बोलतोय ग. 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 गणबाई गणाचा नाचतोय गण, देवाधिकांचे हर्षिले मन. हे गणबाई गणाचा नाचतोय गण, देवाधिकांचे हर्षिले मन. देवा इंद्र वरती बसवणी कौतुक पाहतोय ग. सारं त्रिभुवन डोलतोय ग, ब्रह्मपुत्र हा बोलतोय ग. सारं त्रिभुवन डोलतोय ग, ब्रह्मपुत्र हा बोलतोय ग. सारं त्रिभुवन डोलतंय ग, ब्रह्मपुत्र हा बोलतोय ग. सारं त्रिभुवन डोलतंय ग, ब्रह्मपुत्र हा बोलतोय ग. बाय बोलली ती तसाच आहे खाली काहीतरी आपला. हा खाली स्टेज हलत होता तिच्या टायमाला आणि हिची वरती हलत होती, बरोबर ना? नाही तिने सांगितलं काय खोटं नाही. आता बुवाचं काय काय आमचा काय हलायचं तो हलू दे, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. हा? असू दे. आता मिले तिथे गवळण गायला. या ठिकाणी प्रसाद कोंबडेकर यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं मी मनापासून आभार आहे. हा इथे म्हणते म्हणते बुवांचा गोंधळ उडवायचा, गोंधळ उडवायची गोष्ट आहे काय? गोंधळ घालायचा ना तो अंबा मातेचा घालायचा. तुझा कसा गोंधळ घालतो तो बघ. हा? आणि म्हणते बुवा तेव्हापासून नाचतो, मी नाचतो, माझा आनंद मी मिळवतो बाई, असं नाही मन मरून राहायचं. हा स्टेज हलते म्हणून गदा गदा. आता सांगितलं असतं. हा? असू दे. आणि म्हणते रत्नू कान्हा है ना, मग मी म्हणता मग मी बोलव तेव्हा ये ना, बोलवीन तेव्हा तू ये ना. हा? आणि म्हणते पळात, म्हणजे इकडे म्हणते कपाळात म्हणते, मिनिंग होत आहे का पळात? पळ कशाला म्हणतात ना बाई, मी मच्छीमार आहे जाती म्हणते. हा ज्या खाडीकाठाला जे समुद्राचं खारं पाणी आहे त्या ठिकाणी जे असे बारीक आपण जसे ओढे म्हणतो तसे असे ओढे खाजणामध्ये निर्माण होतात, त्याला पळ म्हणतात बाई. त्याला चिखलाला पळ म्हणत नाही. कुठल्या तिच्या डिक्शनरीत आहे बाई पळ? हा कुठे आपलं जुळवायचं म्हणून आपलं जुळवते. हा? आणि का पळात म्हणजे गोट्या, आता गोट्या कपाळात, आता काय तुला सांगू? हा या माझ्या गोट्या कपाळात गेल्या आणि हिने बघितलं मी. हा? हा? काय बोलायचं त्याचं काही नाही. आणखी काय काय गाणं होतं? हा, खेळताना खेळ राहिला न मेळ, हसले मी बाई गालात, गोट्याच्या गेल्या कपाळात. आता गवळण नाही. आणि ही मेली नटायला एवढा वेळ काढला ना तुमचा बसाडी. हा, कारण का तिला माहितीये पुढे गेलं तर लोक हसतील मला. ही म्हणतील अवदसा कुठं आली? हा? है की नाही? ही काळी मैना दिसते कशी, येते आठवण पाहता म्हशी, म्हैशीसारखी फुगली दिसती. ही काळी मैना दिसते कशी, येते आठवण पाहता म्हशी. अगं कोण तुला करल तो कर्माने मरल, मरल ना, पडेल तोंड घशी. तिचा मेला अवतार असा. तिला आणखी मला असं वाटतं काय माहिती काय, ही आहे ना म्हैशीसारखी दिसते ते दिसते, आणखी कशी दिसते तुम्हाला सांगतो थोडक्यात. हा, गाणं लगेच तो. हा, कशी दिसते मसाडी माहितीये काय? ही काळी काळी, अगं काळी काळी ढोस तू, आहे की नाही? बघ चिचुंद्री नाही घुस तू. चिचुंद्री बारीक बारीक तरी असते, तिला लक्ष्मी तरी म्हणू आपण आली तर, आहे की नाही? तिचं स्वागत तरी करू. घुस आल्यावर दांडका काढायलाच पाहिजे. हा? ही मिली घुशीसारखी दिसती माजले. हे काळी काळी ढोस तू, माझा नका, अगं चिचुंद्री नाही घुस तू. आणि इथं आल्यानंतर नाही ना हे सगळं बँजोवाला त्यांना सांगते गाणं मारा, आणि मग ही नाचते वसाडी. आणि काय म्हणते, काय म्हणते? काळी काळी ढोस तू, चिचुंद्री नाही घोस तू, गाण मारायला सांगून भागवते हौस तू.
No, no, no.
गाणं मारायला सांगतो ना, गाणं आपण बँजोवर मारायला सांगतो आणि बुवाना शाहिरांना बोलायला सांगतो. वाद्यांवरती गाणं मारतात, बरोबर ना? ही तशी हौस भागवून घेते वसाडी. हा? आता तुझ्या बाई गवळणीची काट आहे. आणि आवर्जून तुम्हाला सांगतो, ह्या अशा ज्या नवीन नवीन येतात गोट्यानी सोट्या काढतात, बाय जर कुठल्या पुराणामध्ये श्रीहरीच्या चरित्रामध्ये जर गोट्या खेळताना कुठं जर असेल श्रीहरी तर मला दाखव बाय. मी खरंच या ठिकाणी रामराम घेईन शक्ती तुऱ्याचा, शक्ती तुऱ्याचा खरंच रामराम घेईन. उगाच आपल्या गोट्याने सोट्या, पुराण आहे ना त्यातलं मांड काय मांडायचं आहे ते. हा? आता तू गोट्या बोलतेस म्हणून तुला सांगावंसं वाटतं, म्हणजे त्या विषयात फक्त तुला काढ देऊन जावंसं वाटतं, पण अर्थामध्ये म्हणजे शास्त्रामध्ये कुठंच नाही. आणि उगाच आपलं येण्यासारखं आपलं म्हणत राहायचंय, ही अशी येडा काय पण यायचं काय म्हणजे शक्ती तुला तुम्हाला काय वाटलं काय हे आहे काय येड्याचा खेळ आहे का? आणि म्हणून तिला तिच्या त्याच्यामध्ये आता गोट्या म्हणतेस म्हणून मी म्हणत नाही, मी मान्य पण करीत नाही गोट्या. पुराणामध्ये श्रीहरी हुतुतू हमामा हे असे खेळ होते. ऐक जरा, कुठे जर असेल पुराण तर बघ.
आणि म्हणते गोट्या कपालात गेल्या. आता गोट्या कुठे कुठे गेल्या ते बघ. हे सगळं सांगोडी खेळत होता, हिन मिनीन घागर अशी उघडी ठेवून होती, गोटी इकडनं उडाली तिकडे हंडीत गेली. ही बसली हिशोब करीत, 1 2 3 किती पैसा झालं ते. हा काय म्हणतो बघा, ही करी झगडी, ही करी झगडी हंडी ठेवून उघडी, खेळ खेळता या थंडीत, बसता बाया हिशोब मांडीत, गोटे हिच्या गेल्या ग हंडीत. हा? बाय महाकाळ बुवा आहे, कुठं कुठं काय काय घालेन नाही शब्द आणि वाट लावून टाकील बाई. हा? तू माझ्याबरोबर काट, तुझ्या अख्ख्या मी जेवढी गाणी घेशील ना त्याच्यावर जरी काट दिलं तरी मला नवीन गाणं निर्माण करायची काही गरज नाही बाई, त्या ह्याच्यातच बारी काढीन. आता विनोदी म्हणून या ठिकाणी गवळण तुमच्यासाठी घेतोय. हा ऐक, ह्या काय कपाळात गेल्या गोट्याने काय त्या सोट्यासहित गोट्या जातील, तुला माहिती आहे काय? हा? बरोबर ना? त्या गोट्या तरी बाजूला कशा सोट्या सहित. हा? ढोलताशाचा नाद घुमतो ना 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 ना. आता पाय, गोकुळच्या या रानावनामध्ये मजा मी त्यांची करायचो. आणि काय म्हणताय श्रीहरी, काय म्हणतोय, यमुनेचे हे पवित्र घेऊन ते पाणी ते जल हिला भिजवायचो. साधी गवळण या ठिकाणी घेतोय. यमुनेचे हे पवित्र घेऊन ते पाणी मी हिला भिजवायचो, ते जल बाईला मी भिजवायचो. एवढाच विषय आहे. घेतो कसं बघा. गोकुळच्या या रानावनामध्ये मजा मी त्यांची करायचो, अहो यमुनेचे हे पवित्र घेऊन ते जल बाईला भिजवायचो. बरोबर ना? अहो यमुनेचे हे पवित्र घेऊन ते जल बाईला भिजवायचो. यमुनेचे हे पवित्र घेऊन ते जल बाईला भिजवायचो. यमुनेचे हे पवित्र घेऊन ते जल बाईला भिजवायचो. बया बयाने वाढले घोडी, तरी काढलो तिची मी खोडी. बाजाराला निघून जाता नखरे तिचे पाहायचो. बाजाराला निघून जाता नखरे तिचे पाहायचो.
आणि यमुनेचे हे पवित्र घेऊन तेजल बाईला भिजवायचो. यमुनेचे हे पवित्र घेऊन तेजल बाईला भिजवायचो.
यमुनेचे हे पवित्र घेऊन तेजल बाईला भिजवायचो. यमुनेचे हे पवित्र घेऊन तेजल बाईला भिजवायचो.
हे करून जाता थाट, तिचा फोडीतो नित्य मी माठ.
तिचा फोडीतो नित्य मी माठ, तिचा फोडीतो नित्य मी माठ.
दह्या दुधाने भरलेला माठ हिचा मी लुटायचो. दह्या दुधाने भरलेला माठ हिचा मी लुटायचो. अहो, यमुनेचे हे पवित्र घेऊन तेजल बाईला भिजवायचो. यमुनेचे हे पवित्र घेऊन तेजल बाईला भिजवायचो.
यमुनेचे हे पवित्र घेऊन तेजल बाईला भिजवायचो. यमुनेचे हे पवित्र घेऊन तेजल बाईला भिजवायचो.
गोकुळच्या या रानवनामध्ये मजा ही त्यांची करायचो. आणि यमुनेचे हे पवित्र घेऊन तेजल बाईला भिजवायचो. यमुनेचे हे पवित्र घेऊन तेजल बाईला भिजवायचो.
यमुनेचे हे पवित्र घेऊन तेजल बाईला भिजवायचो. यमुनेचे हे पवित्र घेऊन तेजल बाईला भिजवायचो.